कुरेशी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात कायदेशीर संरक्षण, स्पष्ट नियमावली व शासकीय सहकार्याबाबत निवेदन केज मतदारसंघाच्या लोकप्रिय आमदार नमिताताई मुंदडा यांना अल जमियतुल कुरेश समाज केजच्या वतीने देण्यात आले. तसेच जमियतुल कुरेश समाज बीड जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी व सर्व कुरेशी समाज बांधव निवेदन देताना उपस्थित होते. कुरेशी समाज हा पारंपरिकपणे कायद्याचे अधीन राहून म्हैस व बैल या सारख्या कृषी जनावरांच्या खरेदी विक्री व्यवसायात संलग्न आहे. आम्ही सर्व समाज बांधव कृषी उत्पन्न बाजार समितीचं दाखलं, वाहतूक परवान, पशुवैद्यकीय तपासणी प्रमाणपत्र आदी सर्व कायदेशीर बाबींचे पालन तसेच महाराष्ट्र शासनाच्या नियमांनुसार नियमितपणे करत आहोत. परंतु अलीकडील काळात काही संघटना व व्यक्ती आमचं सर्व समाजास अतिरेकी पद्धतीनं अन्याय करत आहे. आमच्या समाज बांधवांना रस्त्यावर अडवून जातीवाचक व अश्लील शिवीगाळ करण, मारहाण करणं व मॉबलिचिंग सारखं गंभीर प्रकार घडविलं जात आहे. यामुळे सर्व परिस्थिती पाहता बीड जिल्ह्यातील सर्व कुरेशी बांधवांनी एकमताने एकमुखी निर्णय घेतला असून की सर्व प्रकारचं जनावरांचा बाजार बंद व कोणतेही प्रकारचं जनावरांचा खरेदी विक्री करणं बंदचा निर्णय घेण्यात आलेला आहे. यातून महाराष्ट्रातील शेतकरी, व्यापारी यांच मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान होत आहे व झाला आहे व मांस एक्सपोर्टच्या कंपन्या बंद पडत आहे. याचा मोठा फटका राज्याच्या तिजोरीला बसत आहे आणि या व्यवसायापासून आपला भारत देश जगात सर्वात जास्त बीफ एक्सपोर्ट करणारा दुस या क्रमांकाचा देश आहे. परंतु जर कुरेशी समाजावर अन्याय सुरूच राहिला व मागण्या पूर्ण नाही झाला तर हा समाज खरेदी विक्री करणार नाही, असे निवेदनात कुरेशी समाजाच्या वतीने म्हटले आहे. आमच्या तात्काळ विविध मागण्या शासन दरबारी मांडण्यात याव्या. त्यामुळे पूर्ण कुरेशी समाजाकडून आमदार नमिताताई मुंदडा यांना निवेदन देण्यात आले.